रात्रीचे 11 वाजलेत आणि मी फिरतोय रत्नागिरीच्या अंधाऱ्या अशा रात्री एकटाच. गुड मॉर्निंग मित्रांनो, कोकणामध्ये आज दुसरा दिवस. आवाजाची पूर्ण वाट लागली.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही आधीचा माझा लेणीचा व्लॉग बघितलाच असेल. तर त्याच्यानंतर माझं पुढचं गंतव्यस्थान होतं, डेस्टिनेशन होतं, ते म्हणजे रत्नागिरीला आमच्या वासनिक सरांच्या घरी जाण्यासाठी. माझी 7ची बस चुकली होती, त्याच्यामुळे मला ट्रान्सपोर्ट मिळत नव्हता. त्यानंतर हायवेला थांबून मी ट्रान्सपोर्ट कसा मिळेल त्याची वाट बघत होतो आणि अचानक एक फोर व्हीलर समोर आली आणि त्या फोर व्हीलरमध्ये मला बसायला मिळालं आणि मी निघालो ते रत्नागिरीच्या मार्गे करबुडे या गावा जाण्यासाठी. त्या गाडीमध्ये मी एकटाच होतो आणि ते ड्रायव्हर काका होते. परंतु एक भीती वाटत होती, कारण जवळपास 9 वाजले होते आणि रत्नागिरीमध्ये जसं कोकणामध्ये प्रचलितच आहे की रात्रीचं खेळ चाले, त्याचप्रमाणे इथे रस्त्यावर काहीही दिसत नव्हतं. दोन्ही बाजूला प्रचंड असा अंधकार आणि हिरवीगार अशी झाडी होती, जंगल होतं. हा जो काही रस्ता जातो आहे हा पूर्णतः जंगलामधून जातो आहे. इथे एकही माणूस तुम्हाला दिसत नाही. सो थोडी मनावर अशी धाकधूक होती, कारण माझा एक चिपळूणचा मित्र होता आहे, त्याने सांगितलं होतं की भाऊ या ठिकाणी मी गेलो होतो, मला या ठिकाणी खूप जणांनी लुटलं होतं त्यावेळेस जेव्हा मी गेलो होतो. त्यामुळे एक धाकधूक निर्माण होत होती माझ्या मनामध्ये. परंतु जे काय ड्रायव्हर काका होते ते नेमकी रत्नागिरीला जाणार होते त्यांचं भाडं घेऊन. सो त्यांच्याशी गप्पा होत होत्या, त्यांच्याशी खूप साऱ्या गोष्टींचं जे काही संवाद चालू होता. त्याचप्रमाणे त्यांनी जुनी अशी गाणी लावली होती, त्याच्यामुळे असं वाटलंच नाही.
रात्रीचे 11 वाजलेत आणि मी फिरतोय रत्नागिरीच्या अंधाऱ्या अशा रात्री एकटाच. तिथे आजूबाजूला कोणीच नाही, काळोख आहे पूर्ण अक्षरशः. सो हा देखील अनुभव आला पाहिजे की एकटं कसं फिरू शकतो आपण रात्री, ते पण रत्नागिरी कोकणामध्ये.
सरांच्या गावी पोहोचायच्या आधीच मला त्यांचे 2 विद्यार्थी भेटले आणि त्यांनी मला त्यांच्या बाईकवरून सरांच्या घराजवळ सोडलं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कोकणामध्ये आज दुसरा दिवस. आवाजाची पूर्ण वाट लागली आणि बघू शकता तुम्ही सकाळचं सुंदर असं वातावरण.
अनागामी आणि अनंत हे जे आहे मग मार्ग आहे, चार मार्ग.
त्याची जी फळं आहेत नाही की सोदागामी फळ, सकृदागामी फळ, अनागामी आणि अरहंत फळ, हे आठही जे आहे फळांची पत्ती आपल्याला येत असतील तर आपण
पक्ष्यांचा किलबिलाट आणि समोर होणारा सूर्योदय, त्याचप्रमाणे आजूबाजूला असणारी हिरवीगार झाडे मनाला प्रसन्न करत होते.
ते जर त्या मार्गावर बाबासाहेबांनी आपल्याला या ठिकाणी जो मार्ग दाखवला, हा मार्ग या.
होय.
हो,
चालेल, करा मग लवकर.
मी उठलेलो 4 वाजता.
तर हे आहे सरांचं स्टडी रूम, जे सरांच्या टेरेसवरती जे काही एक रूम आहे त्याच्यामध्ये असं त्यांचा एक स्टडी रूम आहे, ज्याच्यामध्ये सर पाली या भाषेचे ऑनलाईन आणि ऑफलाईन असे क्लासेस घेत आहेत. त्यांच्याकडे खूप अशा पुस्तकांचा साठा आहे, ज्याच्यामध्ये विविध प्रकारच्या पुस्तकांचं तुम्हाला तिथे संचय मिळेल तुम्हाला, ज्याप्रमाणे बुद्धिस्ट, परत मुस्लिम, त्याचप्रमाणे इतर धर्माचे जे काही ग्रंथ आहेत ते देखील तुम्हाला सरांच्या या लायब्ररीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे सर कुठे कुठे फिरायला गेले आहेत बुद्धिस्ट प्लेस ठिकाणी, ते देखील तुम्हाला ह्या त्यांच्या या स्टडी रूममध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर खूपच सुंदर आणि भव्य असं हे स्टडी रूम आहे सरांचं, जिथे ते स्वतः मेडिटेशन देखील करतात, त्याचप्रमाणे योगाचे क्लासेस देखील घेतात. आणि बघू शकता तुम्ही त्यांच्याकडे गौतम बुद्धांच्या खूप अशा प्रतिमा आहेत सुंदर सुंदर. आणि हे बघू शकता तुम्ही सर खूप साऱ्या अशा ठिकाणी गेले होते बुद्धिस्ट प्लेसेस बघण्यासाठी त्यांच्या मित्रपरिवारासोबत तसं त्यांच्या फॅमिलीसोबत. हे खूप असं सुंदर असं त्यांच्याकडे स्टडी रूम आहे, मला खूप आवडलं आहे आणि मी तिथेच त्या दिवशी मी झोपलो होतो आणि अशी शांत अशी झोप लागली होती. आणि या वासनिक सर हे तर शिक्षक होतेच, आहेतच अजून, पण त्यांचं डबल MA in Pali झालं आहे. सो त्यांना पाली या भाषेचं खूप असं ज्ञान आहे. ते एक पाली भाषेचे एक अभ्यासक आहेत आणि ते शिक्षक देखील आहेत. वयाची 65 ओलांडली आहे तरी सर आपल्या पत्नीसमवेत हे वेगवेगळ्या लेणीवरती कार्यशाळेमध्ये येत असतात आणि लेण्यांचा अभ्यास देखील करत असतात.
जय भीम.
देवी.
मग लवकर नको उठायला होतं, तू झोपून राहिलास.
उठलेलो मी, परत झोपलो.
परत झोपलो.
हा.
ते इथे सरांनी लावलेले आहेत त्यांच्या घराभोवती सुंदर अशा फुलांच्या बागा, ज्याच्यामध्ये विविध प्रकारच्या फुलांचा समावेश तुम्हाला बघायला मिळतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या फळांची झाडे देखील त्यांनी लावलेली आहे, जसं अननस झालं, त्याचप्रमाणे चिक्कू, फणस, आंबा, पपई यांसारख्या झाडांची देखील त्यांनी लागवड केलेली आहे. सुपारी आहे, त्याचप्रमाणे नारळाची बाग आहे. तसंच खूप सारं सुंदर असं सरांनी घर सजवलेलं आहे. त्यांच्या आजूबाजूचा परिसर आहे तो खूपच असा निसर्गरम्य तुम्हाला बघायला मिळेल या व्हिडिओमध्ये.
देवता कहते हैं। तो नसीब वाली देवता ने हमारे भाग्य में अरे कौन सी नसीब वाली देवता? एक मिनट देखा जाए, ये भैया हजार है, क्योंकि ये कोई कर्म तो हम कर रहे हैं, बच्चों का भविष्य माँ बाप
हे झाला ना.
माँ बाप साथ में घर परिवार में सदस्य रहते हैं, संगत का असर तो होना ही है।
एवढी हवा होती परवा नाही पडला.
तो संगत के कारण भी कभी कभी, लेकिन हम कहते हैं हमारे पूर्व जन्म के कारण हमें दुख हो रहा है। तो इसे समझने के लिए कि अहोसी कम।
तू माहितीये पांढरा असतो तो मोठा पांढरा.
हो हो हो.
हे झाड नुसतं फुलतं, परवा ते पावसानं सगळं मोडला.
अच्छा.
ही सगळी फणसाची झाड आहेत आमची. ही हे हे काय फणस लागतात, खायलाच कोण नाही, खायलाच कोण नाही माहितीये.
ही ना खालीच येत असतील ना फणस सर्व? <laughs> तेच असतं, तेच असतं खायला खूप खूप असतं, पण खायलाच कोण नसतं.
हा.
मस्त आहे खूप.
तिकडे पाठीमाग आहे परत साईडला.
कुठे? त्या साईडला. हा रात्री.
मी विकायला घेऊन जाते.
हा का इथे बाजारात किती खाणार खाऊन खाऊन.
एवढं किती खाणार आम्ही? मग पण त्याला अशी माती बिती भरपूर लागत नाही, जरासं याच्यात पण होतो तो.
अच्छा.
असं त्याला मरण नाही कधी. हे रामफळीचं झाड आहे. रामफळ माहिती
अच्छा. हो हो हो. रामफळ.
आहे? ते सीताफळ असते ती.
हा हा हा.
सीताफळामध्ये कशा बिया भरपूर असतात, ह्याच्यात कमी असतात पण मांस असतं आतमध्ये.
अच्छा. ओके. अच्छा.
हां, मस्त गोड असतं, अगदी मस्त लागतं.
पण मस्त वाटतं असं एकांतात.
हो, कुणाची गडबड नाही, बडबड नाही, काय नाही.
ना? काहीच नाही,
छान वाटतं, निवांत एकदम.
निवांत एकदम,
कसला कुणाचं टेन्शन नाही.
टेन्शनच नाही काय.
तर खरंच सरांचं घर खूप असं सुंदर आहे. त्यांनी एकांतवासामध्ये घर बांधलेलं आहे, म्हणजे आजूबाजूला काहीच तुम्हाला बघायला मिळणार नाही, फक्त शांतता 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 आणि त्यांनी बांधलेला बगीचा, जे काही झाडं आहेत तीच तुम्हाला बघायला मिळतील. तर ही आहे सरांची शाळा, जिथे सर मुख्याध्यापक होते आणि आता ते रिटायर्ड झाले आहेत आणि पालीचे वर्ग ते शिकवत आहे सध्या. असं खूप अशी सुंदर अशी शाळा आहे, एक भव्य अशी शाळा आहे.
खो खो
हा.
खो खो द्या.
खो खोच्या घोड्या ना द्या.
होय.
खो खो खाऊ दे.
खो खो द्या द्या द्या.
नको. जरा.
किती सुंदर तुमचं कोकण ना.
कोकण सुंदर असा नाही,
येवा कोकण आपलाच असा.
कोकण आपला असा सुंदर असा कोकण आपला असा.
हा.
तरी वाडीत, बौद्धवाडीत नेलं नाही, दोन विहार आहेत.
अच्छा.
हा इकडे गणपतीपुळ्याला रोड जातो. हा.
अच्छा, हा सरळ ती ST थांबली तिथे.
हा सरळ. हो.
ती पुढे झाली ती.
अच्छा.
जांभारी आली, जांभारी.
तर आता आम्ही जाणार आहोत रत्नागिरी या स्टेशनवरती, कारण आपल्याला तिकडे जायचं आहे ट्रेन पकडून मुंबईला. तर सरांच्या गाडीमध्ये आम्ही चाललो आहोत. सरांची बहीण, सरांची वाईफ, सर ड्रायव्हिंग करत आहेत आणि मी बाजूला बसून व्हिडिओ काढत आहेत. आजूबाजूचा परिसर बघत आहेत, कारण कोकण खरंच खूप सुंदर असं ठिकाण आहे, सौंदर्याने नटलेलं आहे.
हे आहे रत्नागिरीचं railway ticket counter. Wasnik sir ticket काढत आहेत.
चला तर मग आपली ही रत्नागिरी सिरीज आपण अशीच चालू ठेवूया. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये पुढच्या ठिकाणी लवकरच.